सोशल मीडियावरती एक व्हिडिओ जोरदार व्हायरल होत आहे. यामागे सुद्धा एक कारण आहे, ते तुम्ही व्हिडिओच्या शेवटी जरूर बघा. सोशल मीडियावरती व्हायरल झालेला हा व्हिडिओ मुलाचा आणि आईचा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. अगोदरचा काळ हा खूप वेगळा काळ होता. लोकांना जास्त मेहनत करावी लागायची. आता तंत्रज्ञानामुळे लोकांना कष्ट हे कमी करावे लागतात. तंत्रज्ञानामुळे वाहतूक आणि दळणवळण अगदी सोपे झालेलं आहे. आता या व्हायरल व्हिडिओमध्ये नक्की काय झालेलं आहे ते तुम्ही पहा. व्हायरल होणाऱ्या या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की त्या मुलाची आई बाहेर कामासाठी गेलेली आहे. त्यानंतर कामावरून जेव्हा ती आई परत येते, त्या मुलाला दिसता क्षणी तो पळत जातो आणि तिच्या डोक्यावरचं ओझं आपल्या डोक्यावरती घेतो. त्याचबरोबर अनेक लोकांनी या मुलाचं कौतुक केलेलं आहे. या व्हिडिओ खालती अशा कमेंट्स आलेल्या आहेत की अनेक लोकांनी या प्रकारचं काम केलेलं आहे. जुन्या आठवणींना उजाळा देणारा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल झाला. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय.